कल्याण लोकसभेचे खासदार shrikantshinde यांना ulhasnagar शहरामध्ये अनेक घटकांनी सहकार्य केल्याची भावना बोलून दाखवलेली आहे. सोबतच त्यांनी अनेक पक्ष देखील जोडलेले आहेत, ज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे जो अजितदादा पवार गटाचा आहे. त्याचप्रमाणे टीम ओमी कालानी ही जे काही मोठी फौज असलेली, तरुणांची फौज असलेली ही संघटना म्हणा किंवा पक्ष म्हणा, यांचा देखील त्यांना समर्थ साथ आहे. अनेक रॅलीमध्ये त्यांच्यासोबत हे सर्व घटक पक्षासोबत असतात, परंतु या सोबत असणाऱ्यामध्ये देखील आतमध्ये कुठे ना कुठे ही खदखद ही आहेच. कारण 2 दिवसापूर्वी असलेल्या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अर्थातच फाईल फेम अध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांनी papukalani यांच्या गळ्यामध्ये मफलर घातला, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं चिन्ह होतं. त्याचवेळी आत्महत्या फेम कमलेश निकम यांनी भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या गळ्यामध्ये TOKचा मफलर घातला. अशातच त्यांची बाचाबाची झाली आणि एक वेगळं वळण येण्याच्या आतच खासदार shrikantshinde यांना मध्यस्थी करावी लागली आणि ते प्रकरण थांबवावं लागलं. याचवरून हे स्पष्टपणे दिसत आहे की भारतीय जनता पक्ष असो, TOP असो किंवा दुसरा वेगळा पक्ष असो, यांच्यामध्ये कुठे ना कुठे हे मतभेद हे आहेतच. त्यामुळे shrikantshinde यांचा जो प्रवास आहे, वाटचाल आहे, ती एकदम खडतर आहे, हे सांगण्याची आता काय गरज राहिली नाही.